नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर सगळ्यांना डोक्यावर टेन्शन असतं की आपलं आयुष्य कसं जाईल आणि आपल्याला कसं सांभाळतील, मुलं सांभाळणार का, हा प्रश्न त्यांच्यासमोर खूप मोठा उभा राहत असतो. त्यांना असं वाटत असतं की आपण आपलं पुढचं आयुष्य कसं जगायचं, उद्या आपले हातपाय चालण्याचे झाले तर कसं करायचं, काय करायचं, हा संपूर्ण प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहतो. परंतु यामध्ये घाबरण्यासारखं असं काहीच नाही. वयाची 60 पार करतो याचा अर्थ आपण लगेच खूप म्हातारे होतो किंवा आपण आता काहीच करायच्या लायकीचे राहत नाही असं अजिबात होत नाही. बऱ्याच गोष्टी अशा आहेत आपल्या आयुष्यामध्ये की ज्या आपण करू शकतो आणि 60नंतरसुद्धा सुंदर आणि छान सुखद आयुष्य जगू शकतो. परंतु त्यासाठी काय करायला लागणार आहे, कारण की वाढत्या आपल्या वयाबरोबर अशा काही गोष्टी असतात की त्या बदलत जातात, जसं की तन मन, त्याच्यासोबत धनसुद्धा बरं का. म्हणजे तुम्ही रिटायर झालात नोकरीतनं, तुमची रिटायरमेंट झाली की तुमच्याजवळ पैशाचीसुद्धा थोडीशी कमतरता सुरू होते. तर अशा वेळेला काय, तर असे जे जीवनामध्ये आपल्या बदलाव येतात, जे बदल होतात, तर त्याच्यासाठी आपण आधीपासूनच तयार असायला हवं. कारण की हा जो बदल आहे मग तो आपण जेव्हा अंगीकारायचा आहे तेव्हा तो कसा अंगीकारायचा त्याची तयारी आपण आधीपासूनच सुरू करायला पाहिजे. तर आपण आता जाणून घेऊया की हे जे बदलाव आहेत हे बदलाव आपण कसे काय अंगीकारायचे आहेत. तर खरं पाहायचं तर खरं सांगायचं तर हा जो एक फक्त वय हा एक आकडा आहे, दुसरं काहीच नाही आहे. कारण की हे जे आपलं वय आहे, हे जे जाणारं वय आहे, म्हणजे आपलं वय जे वाढतं आहे त्याच्यासोबत तन मन धन ह्याच्यामध्ये जर बदलाव येत असेल तर तो येणं जरुरीचं पण आहे. कारण आपण म्हातारवयातसुद्धा किंवा वृद्धत्वाकडे झुकत असतानासुद्धा जर तरुण दिसायला लागलो तर खूप आनंदाची गोष्ट आहे. पण किती जरी तरुण दिसलो तरी शेवटी आतून आपलं जे शरीर असतं ते शरीरसुद्धा आपल्या नुसतं दिसण्यापेक्षा आतून तरुण असलं पाहिजे, नाही का. तर त्याच्यासाठी मग आपण काय करायला पाहिजे, तर आपल्या नसांमध्ये जे जे रक्त वाहत असतं ते जे रक्त वाहतं, ज्या हड्डी आपल्या कमजोर होतात, हाडं कमजोर होतात आणि ज्यामुळे आपल्याला एक एक दिवस असा एक अकेला वाटतं, म्हणजे एकटेपणा वाटतो त्याच्यामध्ये. तर आपण जेव्हासुद्धा आपल्याला आपली जी आर्थिक बाजू आहे त्या वाढतात त्यावेळेला आपल्याला असं वाटायला लागतं की आता कसं आपल्या पुढच्या गोष्टी आपण एवढ्याशा पैशामध्ये किंवा इतक्या कमी पैशामध्ये आपण कसं निभवायचं, हा प्रश्न पडतोच आपल्याला. परंतु हे जे सगळे त्रास आहेत हे सिनियर सिटीजन्सना काय काय करायला पाहिजे, तर त्याच्यासाठी त्यांनी एक्सपर्ट्सला त्यांनी म्हणजे त्यांचे सल्ले घेतले पाहिजेत आणि त्याप्रमाणे त्यांनी खरं तर वागलं पाहिजे.
परंतु आपण आता हेच आता बघूयात की आपण त्यासाठी कशी आपली तयारी केली पाहिजे की वृद्धत्व नाहीच आहे आपल्याला. वृद्धत्व 60नंतरसुद्धा पार केल्यानंतर फक्त दिसण्यासाठी आपण तरुण दिसणार नाही, तर तनाने मनाने सुद्धा आपण तरुण दिसणार आहोत. इतकंच नाही तर धनाने सुद्धा आपण म्हणून तरुण दिसणार आहोत. ह्याची तरतूद आपण आधीचपासून सुरू करायची जेव्हा आपण वयाच्या 40ला असतो. कशी करायची? वयाच्या 40च्याही अगोदरपासून ही तयारी आपण सुरू करायला पाहिजे. तेव्हा पुढं जाऊन जसं म्हणजे आपण बँकेतलं जेव्हा आपण नोकरीमध्ये असतो त्यावेळेला आपण पगार आपला जेव्हा बँकेत सेव्हिंगला टाकतो, तो सेव्हिंगला का टाकतो? कारण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी, त्यांची लग्न होतात त्याच्यासाठी किंवा आपल्या पुढच्या भवितव्यासाठी सुद्धाही आपण पैसे बँकेमध्ये सेव्हिंगला टाकतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचंसुद्धा सेव्हिंग करून ठेवलं पाहिजे, जे सेव्हिंग आपल्याला पुढे भविष्यकाळामध्ये उपयोगाला येईल असं हे सेव्हिंग असतं. आणि त्यामुळेच आपण काय करायचं आहे तर कुणावरही आपल्याला अवलंबून राहण्याची गरज नाही लागली पाहिजे. आणि म्हणूनच आपल्या शरीराची काळजी ही आपण घ्यायची. मग तर ती कशी घ्यायची? तर आपल्या तब्येतीकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. जे तब्येतीकडे सुरुवातीपासून लक्ष देतात त्यांना अजूनही उशीर झाला नाही असं आपण समजू शकतो, असं म्हणूयात. आणि जेव्हा तुम्ही म्हणजे अशी हिंदीत एक म्हण आहे बघा, जब जागो तब सवेरा. हरकत नाही आहे तुम्हाला पूर्वी तुमच्या नोकरीच्या काळामध्ये तुम्हाला वेळ नाही मिळाला आहे, तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये तुम्हाला, तुमच्या स्वतःच्या कामांमध्ये तुम्हाला वेळ मिळाला नाही, हरकत नाही आहे. पण जेव्हा तुम्ही रिटायर होताय त्याच्यानंतरसुद्धा जर तुम्ही स्वतःच्या तब्येतीकडं लक्ष द्यायला सुरुवात केली, तुमचे जे आरोग्य आहे हे व्यवस्थित ठेवण्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि म्हणूनच जागो तब सवेरा असं म्हटलेलं आहे. म्हणून तुम्ही आत्तापासून करायलाही हरकत नाही आहे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही की तुमची तब्येत ही फार महत्त्वाची आहे. सकाळी उठल्या उठल्या काय करायला पाहिजे किंवा आपण जेव्हा वॉकला जातो तेव्हा काय करायला पाहिजे, किंवा दुसरं असं की एखादी म्हणजे एक दुसऱ्यांना आपण जेव्हा बघतो तेव्हा आपण त्यांच्यासोबत एक्सरसाइज करत असतो, परंतु एक्सरसाइज करत असतानासुद्धा आपण काय करायला पाहिजे तर बाकीचे सगळे एक्सरसाइज करतायत त्या त्या व्यक्तीच्या ताकदीप्रमाणे ती व्यक्ती एक्सरसाइज करत असते, तिला हवा तसा ती जोर लावते. परंतु व्यायाम करताना ती जोर लावते म्हणजे तेवढा जोर आपल्याला लावणं शक्य आहे का हे आपण आधी बघायचं. केवळ तो लावतो म्हणून आपण लावायचं असं करायचं नाही. केवळ तो जोर लावून व्यायाम करतोय किंवा योगा करतोय किंवा पळतोय, रनिंग करतोय म्हणून आपणही करू शकतो असं समजायचं नाही. मुख्य म्हणजे आपल्या जी आरोग्याची काळजी असते त्या आपलं तन जे आहे ते आपल्या मनाच्या सोबत जास्त जोडलेलं असतं आणि मनाने जर का ताकद दिली तरच आपण तनाने कार्य करू शकतो, हे कायम लक्षात ठेवायचं.
आता घराघरांमध्ये आपण कसं म्हणजे लक्ष ठेवायचं आपलं स्वतःवर, तर आपली जी क्षमता आहे किंवा आपले जे आजार आहेत तर ते आजार का होतात ह्याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. म्हणजे आपण कमी मात्रांमध्ये खाल्लं पाहिजे, जेवलं पाहिजे. पूर्वीच्या काळासारखं आपलं पचनशक्ती जी असते ती खूप चांगली राहत नाही. जसं जसं वय वाढतं तसं तसं आपल्या पचनशक्तीची जी शक्ती असते ती कमी होत जाते, कमतरता त्याच्यामध्ये यायला सुरुवात होते. त्यामुळे आपण जेव्हा खातो पितो त्यावेळेला आपण काळजी घ्यायची की आपल्या पोटाला जेवढं लागेल तेवढंच आपण खाल्लं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही अंथरुणातनं उठता तेव्हा उठल्याबरोबर लगेचच उभं नाही राहायचं. एक 2 मिनिट 3 मिनिट तुम्ही बसा अगोदर गादीवरच आणि मग त्यानंतर उठा. कारण की ह्या वयामध्ये कसं असतं की BP असते, बीपीचा त्रास असतो किंवा शुगर जास्त कमी होत असते ज्यांना मधुमेह असेल तर ह्या लोकांना त्रास होऊ शकतो आणि ते पडू शकतात. त्यामुळे त्यांनी पटकन न उठता त्यांना चक्कर येऊ शकते आणि मग म्हणून पटकन न उठता थोडंसं बसायचं, अंदाज घ्यायचा आणि मग उठायचं, ही काळजी नक्की घ्या. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये तुम्ही असं मॅट वापरू नका जे स्लिपरी आहे, ज्याच्यामुळे तुम्ही चालताना पडू शकाल, किंवा तुमच्या पायात तुम्ही स्लीपर घालत असाल तर ती स्लीपर अशी घाला की ज्याला तुमच्या खाली पूर्ण प्लेन सरफेस नसेल चपलीला तुमच्या किंवा स्लीपरला, अशा पद्धतीने स्लीपर तुम्ही घाला आणि त्यानंतर जमिनीवर चाला. किंवा चालताना खूप दक्षता घ्या की पाणी सांडलेलं नाही आहे ना, ह्याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की बाथरूमला जायचं असेल तर जातानासुद्धा तुम्ही एकदम असं पटपट जाऊ नकात, कारण की तुमची कॅपॅसिटी तुम्हाला वाटत असेल तर मी जाऊ शकते किंवा जाऊ शकतो तर तुम्ही नक्की जा. परंतु शक्यतो जर तुम्हाला असा कॉन्फिडन्स नसेल वाटत की आपण तिथपर्यंत नीट जाऊ शकू तर तुम्ही नक्कीच भिंतीला धरा किंवा रस्त्यामध्ये तुमच्या काय काय ज्या वस्तू येत असतील, सामान येत असेल त्याला किंवा कपाट येत असेल त्याला हात धरून मग पुढे जा, असं करू शकता. म्हणजे तुमचा बॅलन्स जो आहे तो बिघडणार नाही आणि तुमच्या एखादी वस्तू पकडण्यामुळे तुमचा बॅलन्स टिकून राहील, ही काळजी जरूर घ्या. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही बाथरूममध्ये जाता तेव्हा घरातल्या लोकांना सांगून बाथरूममध्ये जा, ज्यामुळे तुम्ही आतमध्ये आहात हे सगळ्यांच्या लक्षात येईल आणि बाथरूम आतमधनं लॉक करायची नाही, म्हणूनच घरातल्या लोकांना सांगूनच बाथरूममध्ये जायचं हे कायम लक्षात ठेवायचं. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही घरामध्ये बसता किंवा बाहेर फिरण्यासाठी वगैरे जाता तेव्हासुद्धा तुम्ही प्रत्येक वेळेला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की तुम्ही चालताना फिरताना सावधानपणे चाला. तसंच आपल्या घरामध्ये पेट्स असतात बघा, कुत्री असतात, मांजरी असतात, तेव्हा यांच्या शेपटीवर चालताना पाय पडणार नाही आणि तुमचा बॅलन्स जाणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. तुम्ही पडलात तर आता ह्या वयामध्ये हाडं इतकी नाजूक झालेली असतात, कॅल्शियमची कमतरता कमी झालेली भासत असते, कॅल्शियम शरीरातलं कमी झालेलं असतं, त्यामुळे तुमचं हाड लगेचच फ्रॅक्चर होऊ शकतं, ह्याची काळजी तुम्हाला स्वतःलाच घ्यायची आहे. ज्या लोकांना BP आहे किंवा शुगर आहे त्या लोकांनी त्यांच्या ज्या औषधांच्या म्हणजे ज्या गोळ्या असतील त्या त्यांनी न विसरता अगदी व्यवस्थित वेळेत घ्यायला पाहिजेत. स्वतः त्या घ्यायला शिकल्या पाहिजेत. त्यांना स्वतःला वाचता आलं पाहिजे. त्यांनी स्वतः ते नावं वाचून स्वतः म्हणजे कोणी येऊन मला गोळ्या देईल, मुलगा देईल, मुलगी देईल, सून देईल याची वाट बघायची नाही. आपण स्वतः त्या घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही गोळ्या घेता तेव्हा त्या गोळ्या जास्त प्रमाणात स्टोअर करून ठेवू नका, कारण त्यांची जी हे एक्सपायरी डेट असते ती निघून गेली तर त्या गोळ्या तुम्हाला त्रासदायक होऊ शकतात. त्यामुळे त्यांची एक्सपायरी डेट आधी बघा. त्याचप्रमाणे त्या फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या की नाही करायच्या हे सुद्धा त्याच्यावर लिहिलेलं असतं, त्यामुळे त्याचीसुद्धा काळजी घ्या तुम्ही. आणि व्यवस्थित 10 डिग्री सेल्सिअसपर्यंत तुम्हाला ते तुम्ही ठेवू शकतात फ्रीजमध्ये. जसं की इन्शुलिन आहे, ज्यांना शुगर आहे त्यांची इन्शुलिन कंपल्सरी त्यांना फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावं लागतं, परंतु 5 ते 10 डिग्री सेल्सिअसपर्यंतच त्यांना ते फ्रीजमध्ये ठेवता येतं. ह्याची काळजी त्यांनी घ्यायची आहे. साधारणपणे 50 नंतरच ह्या सगळ्या गोष्टींची तुम्ही म्हणजे काळजी घ्यायला सुरुवात करायची. जसं की आता समजा म्हणजे प्रत्येक 5 वर्षामध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला निमोनिया होण्याचा एक धोका खूप मोठा असतो, त्यामुळे तुम्ही त्यावेळेला ही काळजी घ्यायची. किंवा फ्लू झाला, अस्थमा आहे, डायबिटीज आहे, दिल म्हणजे आपल्या हृदयाचे काही मरीज असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे लस त्यांनी टीका ज्याला आपण म्हणतो ती लस त्यांनी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे टायफॉईड हे 3 सालमधनं एकदा म्हणजे 3 वर्षातनं एकदा हे येतं. त्याप्रमाणे टिटॅनस आहे, हे 10 वर्षातनं एकदा आपण घेतलंच पाहिजे. त्याप्रमाणे हेपॅटायटिस बी जे आहे ह्याचे 3ही डोस आयुष्यभर दोन दोनदा घेण्याची जरूरत नाही आहे. एकदा तुम्ही घेतलं तरी पण चालतं, कारण की एक चूक जी आहे हेपॅटायटिस लिव्हर तर खतरनाक म्हणजे अतिशय हे गंभीर असू शकतं. त्याच्यामुळे 3 जे डोस असतात ते घेणं गरजेचं आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त मात्र तुम्ही अजिबात घ्यायचे नाही आहेत, ह्याची सतर्कता तुम्ही बाळगायची आहे. खास करून महिलांनी काय करायचं आहे की मेमोग्राफी म्हणजेच आपल्या ब्रेस्टची तपासणी करून घ्यायची की त्यांना ब्रेस्ट कॅन्सर होऊ शकतो किंवा नाही आहे ना ह्याची खात्री करून घ्यायची. अल्ट्रासाऊंड म्हणजे पेट सर्वायकल आपण जे म्हणतो तर त्याचंसुद्धा त्यांनी तपासणी करून घेतली पाहिजे, कारण की वाढत्या वयाप्रमाणे आपल्या पोटामध्ये किंवा युटेरसचं तर प्रॉब्लेम निर्माण होत नाही, परंतु आपण पोटासाठी म्हणून त्याची एक टेस्ट असते, ती टेस्ट करून घ्यायची. त्याचप्रमाणे पुरुषांमध्ये सुद्धा प्रोस्टेट ग्लँड हे असतात, म्हणजे ज्याला आपण PSA म्हणतो, PSA असं म्हणतो. आणि साधारणपणे 55 वर्षापेक्षा ज्यांचं वय जास्त आहे अशा लोकांनी एकदा तरी ही टेस्ट वर्षातनं करायलाच हवी.
त्यांनीसुद्धा अल्ट्रासाऊंड पेट हे करायचं, म्हणजे जसं की किडनी, लिव्हर यांचीसुद्धा त्यांनी तपासणी करायला हवं. आणि दर 6 महिन्यांनी म्हणजे वर्षातनं एकदा, म्हणजे 6 महिन्यातनं एकदा, म्हणजेच वर्षातनं दोनदा असं जर काही परेशानी असेल, कमीत कमी 6 महिन्यातनं एकदा या सगळ्या टेस्ट करायला पाहिजेत. म्हणजे तुमच्या ज्या सगळ्या त्रास आहेत किंवा ह्या सगळ्या ज्या आजार आहेत हे तुमचे कंट्रोलमध्ये राहतील. तर ह्यासाठी तुम्हाला ही खूप काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपलं HbA1c असं म्हणजे शुगरची ही टेस्ट असते, CBC म्हणजे हिमोग्लोबिनची टेस्ट असते, तसंच आपलं जे चेस्ट आहे, हार्ट, त्याची टेस्ट करायला पाहिजे. किडनीची स्थिती काय आहे ते बघायला पाहिजे. लिपिड प्रोफाईल हा खूप महत्त्वाचा भाग आहे, त्याची टेस्ट करायलाच हवी. त्याच्यानंतर आपल्या लिव्हरची काय स्थिती आहे ते बघायला पाहिजे. कधीकधी व्हिटॅमिन B12ची कमतरता असते, व्हिटॅमिन डीची कमतरता खूप जणांमध्ये अगदी 50पासूनच सुरू झालेली असते आणि ती त्यांच्या लक्षात येत नाही, पुढे जाऊन हा आजार गंभीर होऊ शकतो. त्याच्यामुळे जर टेस्ट केल्या तर आपल्याला B12 आणि व्हिटॅमिन डी हे दोन्हीही जर कमी असतील तर व्हिटॅमिन B12 हे कमी असल्यानंतर तर फारच मोठे आजार उद्भवू शकतात. त्याच्यामुळे त्याचीसुद्धा टेस्ट सतत आपण एक 6 महिन्यांनी करायला हवी किंवा वर्षातनं तरी एकदा करायलाच हवी. त्याचप्रमाणे BP किंवा हे असे जे आहेत हे 2 दिवसामध्ये तुम्ही चेकअप करायला पाहिजे या गोष्टींचं. घरातल्या घरात हे आपल्याला चेक करता येतं. सुद्धा आपण बीपीचं मशीन, शुगरचं मशीन घेऊन आता अलीकडे तसे मशीन्स मिळतात, त्याच्याने टेस्ट करायची. आता पाचवं म्हणजे तुम्ही वॉकिंगला जेव्हा जाता, म्हणजे फिरायला म्हणजे वॉक करायला जेव्हा तुम्ही जाता, ती फार गरजेची गोष्ट आहे. वॉक तर करायलाच हवं. तुम्ही काठी घेऊन जा, तुम्हाला बॅलन्स नसेल तर कसंही जा किंवा तरी पण वॉक हे गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही वॉकला जात असाल तर ते खूप उत्तम आहे तुमच्या आरोग्यासाठी. पण आपल्या क्षमतेनुसारच 30 ते 35 मिनटं तुम्ही वॉक करा रोज, हरकत नाही. कारण की चालताना तुम्ही पडणार नाही ना याची काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे. आपल्या क्षमतेनुसार तुम्ही करा. तुमची स्पीडसुद्धा तुमच्या क्षमतेनुसारच ठेवा. तुमचे मित्र वगैरे तुमच्यासोबत असेल तर अगदीच छान, त्यांच्यासोबत तुम्ही गप्पा मारतही वॉक करू शकता. पण ते करत असतानासुद्धा तुम्हाला काळजी घ्यायचीच आहे की तुम्ही वॉक अगदी व्यवस्थित सुरक्षित करत आहात. त्याचप्रमाणे हलका व्यायामसुद्धा तुम्ही जर बगीच्यामध्ये जात असाल, बागेमध्ये जात असाल वॉकसाठी, तर तुम्ही सगळे मिळून तिथे हलका व्यायाम करू शकता. उभ्या उभ्या कंध्यापासून हात म्हणजे खांद्यापासून आपला हात उजवीकडे डावीकडे असं करायचं. हे छोटे छोटे असे व्यायाम आहेत, हे तुम्ही सहजच करू शकता. पायांचे व्यायाम तुम्ही उभ्या उभ्या न पडता पडता करायचे आहेत, पडणार नाही याची काळजी घेऊन करायचं आहे. मित्रांचे हात धरून करा, हरकत नाही. थोड्या वेळ हसण्याचा सुद्धा व्यायाम करा. माणसाला आजकाल हसण्याची खूप गरज आहे, कारण हसण्यामुळेच माणसाचे जे सगळे स्नायू असतात हे असे छान ताणले जातात आणि त्याच्यामुळे आपला चेहरा जो आहे त्याच्यावरती सुरकुत्या अजिबात येत नाहीत. म्हणून तुम्ही ते हसणं हे आरोग्यासाठी फार गरजेचं आहे, कारण की हसल्यानंतर तुमचा अख्खा दिवस खूप फ्रेश, ताजा तवाना असा जातो. त्याच्यामुळे तेही आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही कमीत कमी एक 4-5 दिवसातनं का असेना पण हा व्यायाम आपल्याला करायचा आहेच आहे. ज्यांना जॉईंट पेन्सची जी त्रास असेल, त्यांचे मूव्ह होत नसतील, तर त्यांनी एक्सरसाइज करताना त्याची काळजी घ्यायची, हळूहळू करायचं आहे, एकदम कुठल्याही प्रकारचं करायचं नाही. त्याचप्रमाणे तुम्ही डीप ब्रिदिंग करणं हे खूप गरजेचं आहे. बागेतल्या तुम्ही बाकावर बसा सगळेजण मिळून, किंवा तुम्ही स्वतः एकटे असाल तर डीप ब्रिदिंग करणं किंवा प्राणायाम करणं जास्त नका करू, 5 ते 10 मिनिट करा, हरकत नाही आहे, पण ते करणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जेव्हा असं वाटतं की आपण एकटे आहोत, तर त्या एकटेपणामध्ये सुद्धा आनंद शोधण्याचा नक्की प्रयत्न तुम्ही करा. आणखीन काही टिप्स मी देते आहे. तुमची झोप पूर्ण होणं खूप गरजेची आहे. 60च्या नंतर 5 ते 7 घंटे जी आहे तेवढ्याची झोप जरी झाली तरीसुद्धा ती पुरेशी होते. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला 10 ते 15 मिनटं स्वतःचं मन अतिशय शांत ठेवायचं आहे आणि मेडिटेशन करायचं आहे. आणि मेडिटेशन करताना तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन कशावर करायचं आहे, तर आपल्या श्वासावरती कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे, हे लक्षात ठेवा. कुठलेही विचार या वेळेस मनामध्ये आणायचे नाही आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्यासोबत कुठल्याही प्रकारची झिकझिक करायची नाही. ताणतणाव वाढेल असा कुठलाच उपक्रम करायचा नाही. समजा मुलगा जर ऑफिसच्या जाण्याची घाईत असेल तर त्यावेळेला मला पेपर वाचायला दे म्हणून हट्ट नाही करायचा नाही. हट्टी स्वभाव या वयामध्ये सोडून द्यायचा आहे. आता आपले दिवस संपलेत, मुलांचे दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळे मुलांच्या कलाकलानी घेऊन आपण जगायचं आहे, वागायचं आहे, तेव्हाच तुम्हाला शांतीने जगता येईल. त्याच्यानंतर तुमचा जर राग तुम्हाला फार येत असेल तर तो राग तुम्हाला शांत करणं खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की तुमचा जर चिडचिडा स्वभाव असेल तर ज्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की आता आपली चिडचिड होते, बाजूला एका रूममध्ये जा, शांत जागी बसा आणि एकदम असा मोठा दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू हळूहळू त्याला असं सोडा. परत दीर्घ श्वास घ्या, पुन्हा त्याला हळूहळू असं करत सोडा. तुमचा जो राग आहे तो आपोआप शांत होईल. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला एकटेपणा अजिबातही जाणवणार नाही. जसं की संगीत आहे, चित्रकला, योग, भाषा आहे, हस्तकला यासारखी नवीन नवीन कौशल्य तुम्ही आत्मसात करा. वाचन भरपूर करा. अभ्यास त्याचा तुम्ही म्हणजे तुमची विचारशक्ती जी आहे ती तुम्ही विकसित करू शकता.
प्रवास जर तुम्हाला जमत असेल तर जा किंवा कोणाच्या सोबत जा, परंतु त्याचासुद्धा आनंद घेऊ शकता तुम्ही. मित्रपरिवार आणि तुमचं कुटुंब ह्याच्यात सुखी कसं राहायचं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्या तुम्ही ह्या ज्या सगळ्या टिप्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही ते टिप्स लक्षात ठेवून त्याप्रमाणे आपलं कसं आयुष्य छान बनवायचं आणि कसं छान जगायचं हे तुम्ही नक्कीच करू शकता. मित्रपरिवाराशी संपर्कात राहा, ग्रुप ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्या, ज्या जमेल त्या ॲक्टिव्हिटीज करा. आजकाल खूप सारे वृद्ध कपल एखाद्या गाण्यावर सुंदरसा डान्स करतात, त्यांना झेपेल तसा पण अतिशय लयबद्ध असा ते डान्स करतात. अशा छान छान ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा तुम्ही भाग घ्या. लेखन करा, आत्मचरित्र स्वतःचं लिहू शकता, कविता, कथा, तुमचा ब्लॉग सुरू करा. छंद असेल एखादा तुम्हाला, जसा की शेती आहे, पेंटिंग आहे, संगीत, हस्तकला, अनेक सारे छंद तुम्ही जोपासा. वृद्धाश्रमात जा, वृद्धाश्रमांना भेटी द्या. तुमच्या लक्षात येईल की आपल्यापेक्षा तिथे लोक जे जीवन जगतात त्याच्यापेक्षा आपण खूप सुंदर जीवन जगतो आहे ह्याची तुम्हाला कल्पना येईल. तुम्ही जर असं छान मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य ठेवलं, ध्यान, प्राणायाम, योग करून, नियमित व्यायाम करून, आहारावर लक्ष देऊन, तणावमुक्त राहून, औषधं वगैरे घ्यायची ती व्यवस्थित घेऊन, तुमच्या ज्या टेस्ट तपासण्या आहेत त्या व्यवस्थित करून, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यासाठी काही करते तेव्हा त्या व्यक्तीला आपण कृतज्ञता किंवा सकारात्मक विचार देऊन, तुमच्यापेक्षा लहान असलेल्या तरुणांना तुम्ही चांगले सकारात्मक विचार द्या. असं सगळं करून तुम्ही तुमचं आयुष्य खूप छान टिकवू शकता आणि छान घडवू शकता आणि सुंदर आयुष्य तुम्ही 60नंतरसुद्धा जगू शकता. तुम्हाला ह्यापैकी काय कशा पद्धतीने जगायला आवडेल हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तसंच तुमच्या सगळ्या मित्रमंडळींना शेअर करा जे 60च्या नंतर असतील किंवा 50 60च्या आतही असतील, म्हणजे 50शीपर्यंत असतील, त्या सगळ्या मित्रमंडळींना तुम्ही शेअर करा, कुटुंबाला शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा या चॅनलला आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ नक्की मिळत राहतील. धन्यवाद.